नमस्कार, मी दत्तात्रय मुजमुले. आपण पाहतात स्टार ट्वेंटी फोर न्यूज. जाणून घेऊयात काही मांजरा धरणविषयक अपडेट्स. मांजरा धरण पाणलोट क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस झाल्यामुळं मांजरा धरण हे पूर्ण क्षमतेनं भरलं होतं. दिनांक सोळा ऑगस्ट रोजी मांजरा धरण पूर्ण क्षमतेनं भरलं, त्यामुळे मांजरा धरणाच्या चार दरवाजामधून शून्य पॉईंट पंचवीस मीटर हा पाण्याचा विसर्ग मांजरा नदी पात्रामध्ये सोडण्यात आला होता. मात्र सतरा आणि सोळा आणि सतरा दोन दिवस पावसाने विश्रांती दिल्यानंतर अठरा तारखेलाच मांजरा धरण पाणलोट क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस झाला आणि त्यामुळं मांजरा धरणाचे पुनश्च एकदा सहा दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. सद्य परिस्थितीमध्ये मांजरा धरणाच्या एक ते सहा या वक्रद्वारा वक्रद्वारे मांजरा धर मांजरा नदी पात्रामध्ये विसर्ग सोडण्यात येत आहे. सद्य परिस्थितीमध्ये एक ते सहा वक्रद्वारे हा पाण्याचा विसर्ग चालू आहे. तो विसर्ग शून्य पॉईंट पंचवीस मीटरने चालू असून मांजरा नदी पात्रामध्ये एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौवेचाळीस क्युसेक्स इतका विसर्ग मांजरा नदी पात्रामध्ये सोडण्यात येत आहे. पाण्याची आवक पाहता पाण्या पावसाचा अंदाज घेऊन प- पाण्याचा जो विसर्ग आहे तो विसर्ग कमी करणे अथवा वाढवणे हा निर्णय प्रशासनाचा आहे आणि त्याच पद्धतीच्या सूचना देखील त्यांनी संबंधित ज्या नद नद नदीच्या पाण्याचा धोका ज्या गावांना आहे अशा नदीकाठच्या गावांना त्यांनी इशारा दिलेला आहे की नदीपात्रामध्ये कोणी थांबू नये, जनावरांची काळजी घेण्याचं आवाहन मांजरा प्रकल्प धनेगाव पूर नियंत्रण कक्षाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.